आनंददायी शनिवार या अंतर्गत आज विद्यार्थ्यांनी ग्रंथांचं प्रदर्शन मांडलं आहे. बघूया गट क्रमांक २ ने त्यांच्या डोक्यातील कोणती संकल्पना मांडली आहे. हा ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी सूचना मंत्री. आज आम्ही आमच्या शाळेत ग्रंथांचं प्रदर्शन भरवलं आहे. तर आम्ही माझं ग्रुप आम्ही बसून काही चर्चा केली. तर माझ्या ग्रुपाने असं ठरवलं की आपण पृथ्वी गोल आकाराचं पुस्तकाचं प्रदर्शन भरूया. तर पृथ्वी गोलच का? कारण आपण पृथ्वीमध्ये कुठेही गेलो, कुठेही राहिलो तर ग्रंथ आपल्या पाठीशी असतात आणि ग्रंथ आपल्याला आपलं भविष्य घडवायला, आपल्याला आपलं शिखर गाठायला मदत करतात. म्हणून आम्ही हा पृथ्वी गोलामधलं प्रदर्शन भरवलं आहे. तर लवकरच आमच्या शाळेतले काही लहान मुलं हे प्रदर्शन पाहायला येणार आहे. तर आम्हाला उत्सुकता आहे की त्यांना हा प्रदर्शन कसा वाटेल आणि ते कसे असतील अशी आम्हाला उत्सुकता आहे. आणि म्हणतात ना, एखादं चांगलं पुस्तक आपलं आयुष्य बदलू शकतं. तर त्यांना ह्याच्यातलं कोणतं पुस्तक आवडेल आम्हाला माहिती नाही, पण त्यांना एखादं चांगलंच पुस्तक आवडेल.
ओके ईश्वरी, एकूण किती पुस्तकं तुमच्या वाटेला आले होते आज हे बनवण्यासाठी तुमच्या गटाला?
एकूण 235 पुस्तकं होती.
ओके, म्हणजे तुम्ही ही पृथ्वी गोलची रचना तुमच्या गटाने तयार करून ठेवली आहे की नाही? आणि का केली ते तू सांगितलंस की नाही, पृथ्वीवर कुठेही गेलं तर पुस्तक ही वस्तू आपल्याला सहज मिळणार आहे. खूप छान, तुम्ही तुमच्या डोक्यातील कल्पना मांडली आणि सुंदर असं तुम्ही या ठिकाणी प्रदर्शन मांडलं आहे, त्याबद्दल तुमचं कौतुक. तुझ्या डोक्यातला विचार मला फार आवडला, भावला की पृथ्वीवर कुठेही जा, कोणत्याही कान्याकोपऱ्यात जा, तिथं ग्रंथ मिळतील आणि मिळतीलच. खूप छान, thank you.